राधानगरी तालुक्यातील फेजिवडे आणि तुरंबे परिसरात हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये सामंजस्य, बंधुता आणि ऐक्याचं सुंदर दर्शन पाहायला मिळालं. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त गावातील मुस्लिम बांधवांनी स्थानिक दर्ग्यामध्ये एकत्र येत सामूहिक प्रार्थना केली. गाव, शेतकरी आणि समाज सुखी समाधानी व्हावा, जाती धर्मातील तेढ नाहीशी होऊ दे यासाठी प्रार्थना करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे आणि तुरंबे परिसरात मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी झाली. हिंदू मुस्लिम बांधवांनी या निमित्तानं एक गाव एक कुटुंब या परंपरेला बळ दिलं. फेजिवडे आणि तुरंबे गावात गेल्या अनेक वर्षांपासून सर्व धर्मियांचे सण उत्सव एकत्र येऊन साजरे करण्याची परंपरा आहे. त्यामुळे या गावातील ऐक्याची पताका नेहमीच फडकत असते. पैगंबर जयंतीच्या प्रार्थनेला हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत केलेली ही प्रार्थना गावकऱ्यांच्या डोळ्यात समाधानाचा, अभिमानाचा आणि भावनांचा झरा निर्माण करून गेली. एकतेचा संदेश देणाऱ्या या सोहळ्यामुळं भेदभाव विसरून एकत्र नांदणारे तुरंबे आणि फेजिवडे हे गाव पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यासाठी आदर्श ठरले आहे. यावेळी अझीम चोचे, अरीफ राऊत, वसीम कलोट, शौकत पाटील, पापालाल जमादार, मंजूर मुल्लाणी, दस्तगीर कोतवाल, शमशुद्दीन जमादार, वासिम बागवान, भरत देवर्डेकर, प्रमोद साबळे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.